आपण पाहत आहात जनद्रोह, आवाज सामान्यांचा.
अदृश्य काड सिद्धेश्वरांना कर्नाटकमध्ये एक महिना बंदी. कणेरी मठाचे अदृश्य काड सिद्धेश्वर स्वामींना दिनांक 16 ते 14 डिसेंबर दरम्यान विजापूर जिल्ह्यात प्रवेश बंदी करण्याचा आदेश जिल्हाधिकारी विजापूर यांनी बजावला आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश गुलबर्गा उच्च न्यायालयाने कायम ठेवला आहे. काडसिद्धेश्वर स्वामींनी एका कार्यक्रमात बसव संस्कृती अभियान आणि लिंगायत मोठा दिशाबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी केली होती. त्यामुळे कर्नाटकमध्ये यांच्या तीव्र प्रतिक्रिया उमटल्या व त्यांच्या वक्तव्य निषेध झाला असून आंदोलन सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी विजापूर हेने काडसिद्धेश्वर स्वामींना एक महिना विजापूर बंदीचे आदेश दिले एक महिना विजापूर बंदीचे आदेश दिले आहेत. या आदेशाविरोधात काडसिद्धेश्वर स्वामींनी उच्च न्यायालयामध्ये रीट दाखल केले असून गुलबर्गा उच्च न्यायालयाने देखील जिल्हाधिकारी यांचा आदेश कायम ठेवला आहे. काडसिद्धेश्वर स्वामी दिनांक 17 रोजी बसव बागेवाडी येथे होणाऱ्या समर्थ सद्गुरू रामसिद्धेश्वर महाराज यांच्या पुण्यतिथी कार्यक्रमात सहभागी होणार होते. मात्र स्वामीच्या सुरक्षेच्या कारणासाठी त्यांना विजापूर जिल्हा प्रशासनाने केल्याचा असल्याचा युक्तिवाद राज्य सरकारच्या वतीने ॲडव्होकेट जनरल केस शशिकरण शेट्टी यांना केला आहे. हा युक्तिवाद खंडपीठाने मान्य केला.